नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालय आहे. विद्यालयामध्ये सन एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी या वर्षामध्ये इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांचा तब्बल चव्वेचाळीस वर्षानंतर स्नेह मेळावा संपन्न झाला. हा स्नेह मेळावा आळते इथल्या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या धुळोबा रामलिंग रोडवरील ग्रामीण खाद्य संस्कृती या हॉटेलमध्ये आयोजित केला होता. चव्वेचाळीस वर्षानंतर आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या वर्षात एकत्र असणारे मित्र भेटणार म्हटल्यावर साठहून अधिक माजी विद्यार्थ्यांचा जीव कासावीस झाला होता. आणि हे सर्व माजी विद्यार्थी ज्यावेळी एकत्र आले त्यावेळी अनेकांच्या डोळ्यांमध्ये आनंद अश्रू तरळून गेले. प्रथमतः दीप प्रज्वलन आणि शिक्षकांच्या सन्मानाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. माजी विद्यार्थ्यांच्या पैकी हयात नसणाऱ्या विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहून मनोगताला सुरुवात झाली. यावेळी आता आपण विद्यार्थी नसलो तरी आज या स्नेह मेळाव्याला माजी विद्यार्थी म्हणूनच उपस्थित आहोत. आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये आपल्या आणि आपल्या कुटुंबाचे आरोग्य सांभाळून मुलांच्यावर योग्य ते संस्कार करावेत असे मत शिक्षक व्ही जी पाटील यांनी व्यक्त केले. तर मी आयुष्यात कसा घडलो, अजूनही कसा योग्य भूमिकेवर ठाम आहे याचे विवेचन करीत शिक्षक एस ए चौगुले यांनी आपली भूमिका योग्य बनवून त्यावर आपण ठाम राहणे अत्यंत महत्त्वाचे असून भविष्यात आपण आपला मार्ग निवडताना ठाम त्या पद्धतीने मार्गक्रमण करावे असे देखील आवाहन केले. तर शिक्षक डी डी साळुंखे यांनी आपले आरोग्य किती महत्त्वाचे आहे हे सांगून निरोगी आयुष्याची त्यांनी पंचसूत्री सांगितली. शिक्षक भगवानराव पोळ यांनी आपल्या जीवनामध्ये निरोगी असणे किती महत्त्वाचे आहे हे सांगत आरोग्याचा गुरुमंत्र दिला. यापुढेही असेच एकत्र येत विधायक कामासाठी आपला वेळ आणि पैसा खर्च करावा असे आवाहन केले. यावेळी माजी सरपंच रफिक कलावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, अर्जुन कोळी, विनय निंबाळकर, रेखा पोद्दार, ज्योती मगदूम, मीरा जोशी, संगीता ढवळे, विनायक रुकडीकर, बबन मगदूम, सुभाष चौगुले या माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करीत भविष्यामध्ये प्रत्येक वर्षी असा स्नेह मेळावा कुटुंबासह साजरा करण्याचा निर्धार व्यक्त करून वर्गातील माजी विद्यार्थ्यांच्या पैकी आर्थिक परिस्थिती नसणाऱ्या विद्यार्थ्यांना औषधोपचारासाठी, त्यांच्या मुलांना शैक्षणिकसाठी मदत करण्याचा, एकाच्या आणि सर्वांच्याच सुखदुःखात सहभागी होण्याचा निर्णय घेण्यात आला. या माजी विद्यार्थ्यांच्या मध्ये शेतमजुरापासून प्रशासकीय अधिकारी, व्यापारी आणि उद्योजक, गृहिणींचा समावेश होता. या माजी विद्यार्थ्यांच्या मध्ये शेतमजुरापासून प्रशासकीय अधिकारी, व्यापारी आणि उद्योजक, गृहिणींचाही सहभाग होता.
एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी आमची दहावीची बॅच याचं गेट टुगेदर करण्याचं नियोजन आम्ही केलं होतं, पण याच्यामध्ये आम्हाला विलंब फार लागला. त्रेचाळीस वर्षानंतर आम्ही एकत्र आलो. इतक्या संख्येनं सगळे एकत्र येणं जम मुश्किल असं वाटत होतं, तरी पण ते सगळ्यांनी सहकार्य सगळ्यांच्या सहकार्यामुळं ते एकत्र आले आणि कार्यक्रम बऱ्यापैकी चांगला झाला. आता काय एवढंही नाही आहे त्याच्यामध्ये.
आज जो गेट टुगेदरचा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे, याच्यासाठी आम्हाला आमचे मित्र बबन मगदूम तसंच अशोक पाटील यांचंही सहकार्य चांगलं लाभलं व आम्ही ज्या निमंत्रित केलं, सगळ्यांना अपेक्षित फोन केले असेल, त्या छोट्याशा निमंत्रणावर सगळे एकत्र, जे कोणी मुंबईहून आले, कोण पुण्याहून आले, कोणी महिलासुद्धा, ज्या विद्यार्थिनी महिला आहेत त्यासुद्धा या कमी वेळेत आणि त्यांच्या घरी परमिशन काढून त्या इथं हजर झाले. ते इतकं तुम कौतुकास्पद आहे की आम्हाला इथून पुढे असे अनेक कार्यक्रम करायचे वाटतात आणि इथून पुढे असंच आम्हाला सहकार्य असे आम्ही अपेक्षा ठेवून आणि असेच कार्यक्रम करत राहू आणि अशा याच्यापेक्षा चांगले कार्यक्रम कसे करत याचे आम्ही नियोजन करत राहू. ह्याचा म्हणजे एकत्र येण्याचा उद्देश, आम्ही त्रेचाळीस वर्षानंतर आम्ही जे विद्यार्थी दहावीनंतर जे आम्ही लग्न झाले, कोणी नोकरीनिमित्त बाहेर गेला, कोणी लग्न होऊन मुली बाहेर गेल्या, त्यामध्ये आम्ही जे एकत्र ह्या भेटण्याचा उद्देश म्हणजे हा त्रेचाळीस भेटणं हा एक आनंद, हा जो उत्साह सगळे एकमेकांना होता तो इथं आम्हाला ऐकायला मिळाला की भेटल्यानंतर आनंद जो आम्हाला मिळाला तो फार म्हणजे चांगला आहे. आणि उद्देश म्हणजे की सर्व विद्यार्थी किंवा आम्ही विद्यार्थी रिटायरमेंट आयुष्य जे आहे ते पुढे कसं जगावं ह्यासाठी पण आम्ही देणं घेणं किंवा एकमेकाच्या अडीअडचणी समजून घेणे आणि ह्याच्यात त्यांच्या त्यांची मुलं काय करतात ह्याचा अभ्यास कसं करणे, त्यांची काय करतात, कोणाची कोण विद्यार्थी कोणाची आमची मैत्रीण अडचण किंवा मित्र अडचणीत असेल त्यांना काय सहकार्य करणे, हा एक उद्देश याच्या पाठीमागे आहे. ह्या दृष्टीनं मी हा गेट टुगेदर कार्यक्रम घेतलाय आणि इथून पुढे असंच आम्ही कार्यक्रम घेत राहू असं.
एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे ऐंशीची आमची दहावीची बॅच. त्या काळात मुलं मुलींशी बोलत देखील नव्हती. मुलींचं राज्य वेगळं होतं, मुलांचं वेगळं होतं. मग पहिल्यांदा आम्ही मुली मुली भेटलो. मग नंतर मला सुभाष आणि हे बबन वगैरे भेटले की म्हणाले की नाही, तुम्ही सगळे आपण सगळे एकत्र जमूया. मग आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून सगळ्यांचे नंबर वगैरे घेतले. अक्षरशः शाळेतलं रजिस्टरचं पान उलटताना पण ते पान फाटेल का ह्याची भीती होती, तर ते रजिस्टरमधून नावं घ्यायसाठी म्हणून. पण तरी सुद्धा मुलांनी वगैरे प्रयत्न करून ती नावं घेतली. आम्ही सगळ्यांना कॉन्टॅक्ट केले. बऱ्याच मुलींच्या अडचणी होत्या, त्यांना मी उत्स्फूर्त केलं की अरे नाही, तुम्ही तुमच्यासाठी एक दिवस जगा, की आपण खूप वर्षांनी भेटतोय आणि तुम्हाला नाही का भेटायची इच्छा होत. पण मुलींनी पण अडचणीवरती मात करून त्या पण आल्या लांबून लांबून. सगळे जेंट्स पण खूप लांबून आलेत. म्हणजे भेटायची एक उत्सुकता होती. आणि याच्यामधून काय की आम्ही त्या काळात नाही शिकलो किंवा एवढं प्रोत्साहन नव्हतं, पण अडीअडचणींना मात करून माझी तर एक मैत्रीण अशी आहे की तिची मुलं चौथीत वगैरे असताना मिस्टर वारलेत, पण तिने पण मुलांना मोठं केलं, शिकवलं, खूप चांगलं केलं. ह्या एक आपल्या भावना एकमेकांशी शेअर केल्यानंतर आणि मित्र आणि मैत्रिणींच्या शिवाय खूप जवळचे कोण असतील तर ते मित्र आणि मैत्रिणीच असतात, त्यांच्याबरोबरच आपण आपल्या भावना व्यक्त करू शकतो आणि शेअर करू शकतो आणि ते जे समाधान आहे ते फार मोठं आहे. आणि खरं सांगू का, आज इथं आल्यानंतर सगळ्यांना भेटल्यानंतर हे खरोखर फार मोठं समाधान मिळालंय. आणि परत परत भेटूया, असेच भेटूया, खूप छान एन्जॉय करूया की ही आठवण खूप दिवस मनात साठवून राहील आणि म्हणजे पुढे जगण्यासाठी आपल्याला काहीतरी चेंज हवं असं. हा, ते टॉनिकच ह्याच्यातून मिळाल्यासारखं असं वाटतंय. खूप छान वाटलं.
अ, मी विनय निंबाळकर, एकोणऐंशी ऐंशी बॅचचा स्टुडंट.
सत्यमची सत्यमकडे आहे की माझी?
मी अ, असतो मुंबईला. जवळजवळ ब्याण्णव सालापासून आतापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत मुंबईमध्ये आणि इथून पुढे पण मुंबईमध्येच असणार आहे. तर अ, पेपरमध्ये बऱ्याच बातम्या वाचून जरा वाईट वाटायचं की बाबा ह्या बॅचचा सेंड ऑफ झाला, त्या बॅचचा सेंड ऑफ झाला. तर मनात रुखरुख यायची, यार आमचा एकोणऐंशी ऐंशीचा सेंड ऑफ कोण करणार? तर अ, इकडं गावी फोन करावा तर वाटायचा त्रेचाळीस वर्ष झाली, बरंच मोठं पुलाखालून पाणी गेलेलं आहे. आणि अचानक एक दिवशी सुखद बातमी कानावर पडली की एकोणऐंशी ऐंशीची बॅच आपण गेट टुगेदर करतोय. मी म्हणलं कधीही करा, कसंही करा, कुठेही करा, आमचा सहभाग उत्स्फूर्त असणार आहे. आणि त्यात आमचे मित्र आणि मैत्रिणी, आता ज्योती म्हणली त्याला मित्रमैत्रिणी म्हणू शकत नव्हता, आता बिनधास्त मित्रमैत्रिणी म्हणू शकतो. बबन आहे, सुभाष आहे, ज्योती आहे, अशोक आहे, ह्या बऱ्याच जणांनी म्हणजे जीवाचं रान करून हा जो कार्यक्रम उपक्रम राबवला त्याबद्दल आम्ही खरेच आम्ही सगळे मित्र ऋणी आहोत. हा माझा दुसरा मित्र अर्जुन कोळी पनवेलला अं, बांधकाम खात्यामध्ये एकदम मोठ्या पदावर आहे. तर आमचे सगळे मित्र सगळ्या मोठ्या पदावर आहेत. रुखरुख एकच होती की या सगळ्यांना एकत्र कुणी आणायचं, कारण आज सगळ्यांच्याकडे पै आहे, पैसा आहे, गाडी आहे, नोकर आहे, चाकर आहे, पण स्वतःसाठी जगण्याचा दहा मिनिटाचा अर्धा तासाचा वेळ नाही. आणि तो अर्धा तासाचा वेळ काढण्यासाठी आम्ही सगळे इकडे एकत्र आलो. आणि त्याबद्दल ह्या सगळ्यांनी अं, जे सहकार्य केलं किंवा ज्यांनी एकत्र आणणं, कारण एन्जॉय करायला भरपूर असतात पण एकत्र आणण्याला जे कष्ट परिश्रम आपण जे म्हणतो बिहाइंड the curtain जी लोक लागतात त्या लोकांनी भयंकर प्रयत्न केला आमच्यासाठी, त्याबद्दल आम्ही मुंबईकर त्यांचे शतशः ऋणी आहोत. आणखीन अं, बोलायचं भरपूर आहे, कारण भरपूर मित्र आले, त्यामुळं आम्ही खरोखर मनापासून आज फार बरं वाटलं.
याची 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 या कार्यक्रमाची तयारी दोन महिन्यापासून आमचे सगळे मित्र करतायत. बबन, आमचे सुभाष, ज्योती वगैरे दोन तीन ती तीन महिने तरी झाले. प्रत्येक मिटिंगला सगळ्यांनी एकत्र यायचं, नियोजन करायचं, प्रत्येक नंबर शोधायचे. त्या दृष्टीनं आम्ही सुद्धा वेळ काढून जरी लांब असलो तरी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी मग काय करता येईल काय नाही. वास्तविक घरातली चार लोक आज बाहेर गेली, एकत्र यायचं म्हणजे आपल्याला खूप मोठं नियोजन करावं लागतं. भावांना फोन करा, त्यांच्या फॅमिलीच्या रजा बघा, ऑफिसच्या सुट्ट्या बघा, मुलांच्या परीक्षा शाळा बघा. परंतु आज ह्या दोघा चौघांनी सर्वांनी लीड घेऊन एवढ्याच आमच्या जवळ साठ एक लोक आज एकत्र आलेले आहेत. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर लोक एकत्र आलेले आहेत. आनंद अतिशय म्हणजे आज आम्हाला सर्वांना भेटून फार मोठा म्हणजे आनंद होत आहे. सकाळपासून आमचा वेळ त्या कार्यक्रमात कसा गेला काय गेला कळत नाही आणि अक्षरशः आम्ही सगळ्यांचं ऋणानुबंध जोडले गेले ह्या गेट टुगेदरमुळं. आणि आमची परमेश्वर एवढीच एक इच्छा आहे, प्रार्थना आहे किंवा सगळ्यांचं ऋणानुबंध, आत्मीयता, ओढ प्रत्येकाच्या सुखदुःखात सगळ्यांनी सक्रिय सहभाग घेऊन हे असंच पुढे चालवावं. आणि इथून पुढच्या पिढीनं सुद्धा हा आमचा गेट टुगेदरच्या चाळीस चव्वेचाळीस वर्षांनी आम्ही एकत्र आलोय, हाच आदर्श घ्यावा आणि सर्वांनी एकत्र यावं, एवढ्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आजचा दिवस आनंदात आम्ही एन्जॉय करतो.
हॅलो, मी काशीनाथ रामचंद्र पालकर, नायब तहसीलदार कोल्हापूर, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर. तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी सालच्या दहावीच्या बॅचचा स्नेह मेळावा आज आयोजित केला. हे स्नेह मेळावा आयोजित करण्यापाठीमागं जे या लोकांनी कष्ट घेतलं, ज्या चार मा लोकांना गोळा करायचं, बबन मगदूम, सुभाष चौगले, अशोक पाटील, राजू चिंचवाडे या लोकांनी बऱ्यापैकी कष्ट घेऊन एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. एकत्रित आणण्याचा प्रयत्न करून तो सक्सेस झाला. आणि जे एकत्रित या त्रेचाळीस वर्षामध्ये येतं एकत्रित आल्यानंतर जो आनंद, जो समाधान जे काही मिळालं जे त्रेचाळीस वर्षामधलं, ते वाखाणण्याजोगं आहे. आणि हा असे कार्यक्रम वरचेवर व्हावेत या बाबतीत परत एकत्रित येऊन त्याचा निश्चितच परत विचार केला जाईल आणि करावा आणि वरचेवर असे कार्यक्रम व्हावेत ही एक अपेक्षा व्यक्त करतो.
आज रामलिंगच्या पायथ्याशी महात्मा गांधी विद्यालय रुकडी रयत संस्थेच्या शिक्षण संस्थेत आम्ही दहावीचे सर्व दहावीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आज स्नेहसंमेलन आयोजित केलेला होता. आज येताना कित्येक वर्षानंतर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षानंतर आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र भेटलो. ह्याचा आनंद एवढा मोठा झाला की जेवण केल्याला जेवणस्थान भुकास्ता आम्हाला लागल्या नाहीत. अशा पद्धतीचा आनंद, असा आगळा वेगळा आनंद कुठल्याही प्रसंगाला मिळत नाही. बालपणाच्या सर्व आठवणी, तरुणपणाच्या आठवणी, नवीन नवीन मित्र नंतर झालेले, परंतु बालवयात जे आम्ही खेळलो बागलो, एका ठिकाणी राहिलो, शिक्षण घेतलं, त्या गुरुजनांचा आणि मित्रपरिवाराचं सगळं परिवारात आल्यानंतर आपलं घरचं कुटुंबात आम्ही सामावून गेलो. अशा पद्धतीचा आनंद आम्हाला झाला. प्रत्येकाचे सुख दुःख जाणण्याचा प्रसंग या निमित्तानं आला. कोण कुठल्या क्षेत्रात उत्तम उत्तम कामगिरी केले, कोण शेती करतोय, कोण काय करतोय, आपापल्या परीनं सगळ्यांनी प्रगती करून मुलाबाळांची एकमेकांची विचारपूस, तब्येतीची विचारपूस. आता सर्वांचा आमच्या बरोबरच्या लोकांचं जवळजवळ पन्नास ते साठ पंचावन्न साठ वर्षाचे सर्व आम्ही मंडळी एकत्र आल्यानंतर एक भावनिक नातं, रक्ताच्या नातापेक्षा जवळचं नातं आम्हाला मिळालंय आणि हे नातं जोडत असताना इतका आनंद झाला की आम्ही बेभानपणे आधी सर्वजण काय बोलायचं कळत नाही अशा पद्धतीनं कित्येक वर्षानंतर एकत्र भेटल्यानंतर आम्हाला एक मनाचा एक एवढी मनं जोडलेली की ते परत आम्ही ह्या वयात आम्ही बालपणात गेल्यासारखं आम्हाला असं वाटायलं. खरोखर असं वरचेवर सगळ्याच क्षेत्रातल्या लोकांनी एकत्र येऊन आपलं आयुष्य आनंदाने आनंदात घालवण्यासाठी असे प्रसंगाला अशा ठिकाणी आपण गोळा होऊन सर्वांनी करावं असं या निमित्तानं मला वाटतंय. खरोखर मनापासून अभिनंदन, मनापासून आनंद आहे की सर्व मंडळी सर्व आम्ही लहानपणापासून खेळलो बागडलो, चांगल्या आठवणी, अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आम्ही सर्व ग्रामीण भागातल्या लोकांनी शिक्षण घेतलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या लोकांनी प्रगती केली, याचा मनापासून मला आनंद आहे. आणि वरचेवर आम्ही कुठल्या तरी प्रसंगातून आम्ही एकत्र येण्याचा सतत प्रयत्न करत राहणार आणि आयुष्याचं मौज मजा ह्यातच आयुष्य आम्ही घालवायचं असं आमची इच्छा आहे.
अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.